छत्रपती sambhaji raje यांच्या कार्यकर्त्यांचं काय ठरलंय याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी sachin chavhan यांनी. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे लक्ष लागलेले kolhapur जिल्हा आणि kolhapurचे वातावरण आता तापलेलं आहे. यामध्ये खासदार छत्रपती sambhaji raje यांची महत्त्वाची भूमिका आहे. ते आजपर्यंत राजकीय स्टेजवर दिसले नाही, पण त्यांनी आजरा, गडहिंग्लज व चंदगड या विभागांमध्ये भाजप युतीचे उमेदवार संजय मंडलिक यांना विजयी करण्याचं आवाहन केले. आज kolhapur जिल्ह्यांमध्ये दोन शब्द लोकांच्या तोंडामध्ये आहेत, ते म्हणजे आमचं ठरलंय. आणि kolhapur दौऱ्यावेळी शरद पवार म्हणाले की मी भी ध्यानात ठेवलं आहे, पण छत्रपती sambhaji raje यांच्या कार्यकर्त्यांचं काय ठरलंय याचा आढावा आमचे प्रतिनिधी sachin chavhan यांनी घेतला.
लोकसभेच्या पार्श्वभूमीवर kolhapurचे वातावरण तापलेले आहे आणि kolhapur जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या पार्श्वभूमीवर kolhapurचे वातावरण तापलेले आहे आणि kolhapur जिल्ह्यामध्ये आता दोनच शब्द चाललेले आहेत, आमचं ठरलंय आणि मधी शरद पवारांनी येऊन म्हटलं की आम्ही ध्यानात ठेवलंय.
काय म्हणाले राजेंचे मावळे, पाहूयात.
खरं आजरा गडहिंग्लज चंदगडमधले संभाजी राजेंचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या मनात काय आहे आणि त्यांनी काय ठरवलंय हे आपण जाणून घेऊया. ते आपल्याबरोबर त्यांचे कार्यकर्ते आहेत, काय तुमच्या मनात आहे सर?
2009 साली मुन्ना महाडिक साहेबांनी जो आमच्यावर डाव केला आणि संभाजी राजेंच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला असं म्हटलं तर काय चुकीचं होणार नाही. आणि आज आम्ही संभाजी राजेंच्यावर आजरा, गडहिंग्लज, चंदगड संजय मंडलिक साहेबांच्या प्रचारात जो दौरा केला हा ओपन केला, म्हणजे छत्रपतींनी दाखवून दिले की आम्ही पाठीमागून वार करणारे छत्रपती नाही आहे, आम्ही जे काय तुमच्यावर वार करू ते सरळ समोरून करू. आणि म्हणून संभाजी राजेंच्या कार्यकर्त्यांना माझ्या सगळ्यांना आव्हान आहे की संजय मंडलिक साहेबांना प्रचंड मतांनी या जिल्ह्यामधून खासदार करून आपण पाठवूया. आणि 2009 साली जो आम्हाला त्यांनी जखम दिली त्याच्यावर कुठंतरी मलम लावण्याचं काम ह्या आपण कार्यकर्ते म्हणून करूया, एवढी मी विनंती करतो. मी थांबतो.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.